दर्यापूर शहरात एकाच रात्री तीन दुकानात चोरी केल्याची घटना घडली होती. तीनही दुकानातून नगदीसह इतर मुद्देमाल चोरी गेला होता. या प्रकरणाचा अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ शोध लावून पोलीस पथकाने जालना येथून दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील चोरी केलेल्या ऐवज जप्त केलाय. आरोपीकडून नऊ घरफोडीची प्रकरण उघडकीस आले आहेत.
दर्यापूर शहरात एकवीस जुलैच्या रात्री फिर्यादी संतोष बबन शिंदे यांच्या देशी दारू दुकानाचे कुलूप तोडून अज्ञात आरोपींनी दुकानातील नगदी साठ हजार रुपये, चाळीस हजार रुपये किमतीचा डीव्हीआर असा चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. याचसोबत त्याच रात्री फिर्यादी गजानन टोडे यांच्या जिनिंगमधून नगदी अडुसष्ट हजार रुपये, दहा हजार रुपये किमतीचा डीव्हीआर असा एकूण अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी गेला होता. तर तिसरीकडे दर्यापूर येथील फिर्यादी वैभव मधुकर माळोकार यांच्या ज्वेलर दुकानातून शंभर ग्राम चांदीच्या मूर्त्या, शंभर ग्राम चांदीच्या तोरड्या असा एकूण अठरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याने दर्यापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस दोन पाच अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणाचा मात्र अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने दुकानाचे सीसीटीव्ही फुटेज पाहता आरोपीचा तत्काळ शोध घेतला. पोलीस पथकाने जालना येथून पाचन वडगाव येथे राहणारा गजानन सोपान शिंगाडे तर दुसरा जालना येथे राहणारा राहुल तुळजासिंग राजपूत या दोघांसह इतर तीन साथीदारांनी जालना येथून यवतमाळ जिल्ह्यात करंजी या गावात येऊन एक चार चाकी बोलेरो पिकअप वाहन चोरी करून मालेगाव येथील दोन दुकानात चोरी केली होती. तेथून अमरावती जिल्ह्यात येऊन टाटा सुमो चार चाकी वाहन चोरी केले व नंतर दर्यापूर येथील देशी दारू दुकान, ज्वेलर दुकानसह एक जिनिंगमध्ये चोरी केली होती, अशी दोघांनी पोलिसांसमोर कबुली दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी गजानन शिंगाडे त्यासह राहुल तुळजासिंग राजपूत या दोघांना ताब्यात घेतले. नगदी नऊ हजार दोनशे पन्नास सह एकूण नऊ हजार चारशेचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोनही आरोपीने नऊ गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, पोलीस कर्मचारी त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, सुधीर बावने, सय्यद अजमत, निलेश डांगोरे, पंकज पाटील, दिनेश कनोजिया, श्याम मते, रितेश वानखडे, चेतन गुल्हाने यांनी केली आहे.